सोलापूर जिल्ह्यामध्ये भीमा नदी व सीना नदीला आलेल्या पुराने तसेच अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेती पिकांचे तसेच पडलेल्या घरांचे व नदीमध्ये तसेच अतिवृष्टीने वाहून गेलेल्या जनावरांचे ताबडतोब पंचनामे करून त्यांना ठोस अशी नुकसान भरपाई देण्याची मागणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई यांच्या सोलापूर विभागातील पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आली. यावेळी पंढरपूर तहसीलदार यांना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने तशा प्रकारचे निवेदनही देण्यात आले आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राजेंद्र कोरके पाटील, शहराध्यक्ष संतोष मोरे, तालुकाध्यक्ष रवी कोळी, तसेच सचिव कुमार कोरे, प्रमोद भोसले, संजय यादव, अतुल मोरे, रामदास नागटिळक, नागेश आदापुरे, राजेश बादले पाटील, शंकर कदम, विक्रम कदम, सुनील आदटराव तसेच इतर सर्व सभासद मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.